आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत हॉटेलमध्ये गेल्यावर सगळ्यांना आवडता पदार्थ म्हणजे बटर चिकन करणार आहोत. या रेसिपीसाठी अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही रेसिपी बनवलेली आहे. अगदी बॅचलर्स किंवा नवविवाहित महिला किंवा तरुण ज्या नवीन शिकणाऱ्या स्वयंपाक करणाऱ्या मुली आहेत त्यांनासुद्धा अगदी झटपट बनवता येणारा आणि अत्यंत चविष्ट असा हा पदार्थ आहे. पाहुणे घरी येणार असतील आणि हॉटेलसारखं चिकन आपल्याला जर बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं नक्कीच बनवू शकता. तर हे चिकन मी सुहानाचं जे बटर चिकन मिक्स असतं ते वापरून बनवलेलं आहे. पण चवीला म्हणाल अगदी चाळीस रुपयामध्ये हॉटेलसारखी टेस्ट येते. अगदी हॉटेलची हंडी असते, जी हॉटेलची हंडी साधारण पाचशे ते सहाशे रुपयाला येते, पण ही चाळीस रुपयामध्ये अतिशय सुंदर असं हॉटेलसारखी आपली ही थाळी बनते. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चला तर झटपट आपण बटर चिकन तयार करायला घेऊया. यासाठी मी स्वच्छ धुतलेलं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. यासाठी तुम्ही बोनलेस चिकन वापरलं तरी चालू शकतं, पण आमच्या घरी बोनचं चिकन वापर आवडतं, त्यामुळे मी अर्धा किलो बोनसंही चिकन घेतलेलं आहे. आणि याला आता आपण मॅरिनेशन करणार आहोत. मॅरिनेशन आलं, लसूण आणि हिरवी मिरची याचं मी वाटण तयार केलेलं आहे. जे बॅचलर्स मुलं आहेत त्यांनी विकतची आलं लसूण पेस्ट असेल तरीही वापरली तरी ती चालू शकते. फक्त मॅरिनेशनसाठी जो वेळ जातो तेवढाच वेळ जातो, तुम्ही बाकीचा स्वयंपाक तेवढ्या वेळात करू शकता, नाहीतर आपली ही डिश म्हटलं तर अगदी दहा मिनिटांमध्ये बनते. त्याबरोबरच एक चमचा आपण मीठही त्याला लावलेलं आहे चिकनला. आता आपण हे वीस मिनिटं मॅरिनेशन करून घेणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन पदार्थ पाहता येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, टिप्ससह संपूर्ण रेसिपी आहे, अतिशय सुंदर आणि चविष्ट अशी रेसिपी आहे. वीस मिनटं झालेली आहेत, आपलं चिकन मॅरिनेशन छान झालेलं आहे. तर आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यावरती मध एक चमचा दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि दोन क्यूब बटरचे आपण घातलेले आहेत आणि त्यामध्ये आपलं मॅरिनेशन केलेलं चिकन आता आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही जर बोनलेस चिकन यासाठी वापरलं तर हे चिकन अगदी पाच मिनिटांमध्ये शॅलो फ्राय होऊन जातं. इकडं आपलं चिकन शॅलो फ्राय होतं आहे तोपर्यंत आपण इथं मी तीन ते चार टोमॅटो उभे चिरून घेतले, त्याचे आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथं मी बोनचं चिकन घेतलेलं आहे, त्यामुळे ते शिजायला थोडा वेळ लागतो आहे. तर त्यासाठी आपण जे मॅरिनेशन केलेलं जे पाणी आहे ते टाकून द्यायचं नाही, तेच पाणी मी त्या चिकनमध्ये घालून एक वाफ काढायसाठी झाकून ठेवलेलं आहे. ते आपण तीन ते चार टोमॅटो रफली चॉप करून घेतले होते, त्याची आपण अशी एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची. जे बॅचलर्स लोकं असतात त्यांच्यासाठी सांगते की विकतची रेडीमेड अशी टोमॅटोची प्युरी मिळते, तेही यूज केली तरी चालू शकते.
मध्ये आपण दुसरा कोणताही मसाला वापरणार नाही, वाटण तयार करणार नाही. आता आपण जे सुहानाचं प्रीमिक्सचं जे पॅकेट घेतलेलं आहे ब बटर चिकन मिक्स प्रीमिक्सचं, ते आपण कट केलेलं आहे आणि एका बाऊलमध्ये आपण ते पूर्ण काढून घेणार आहोत. अख्खं पाकीट अर्धा किलो चिकनसाठी आपण यूज करणार आहोत. त्यामधलं ठेवायचं नाही, नाहीतर मग त्याला ग्रेव्ही बनणार नाही. आता यामध्ये आपण दूध घालून त्याची एक प्युरी तयार करून घेणार आहोत. बटर चिकन म्हणजे याच्यामध्ये दूध आणि मलईचा जास्त वापर केलेला असतो. यामध्ये मी एक कप दुधाचा वापर केलेला आहे आणि याची आपण घट्टसर अशी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. असं खालीच हातानं आपण सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत, अजिबात त्याच्यामध्ये लम्स राहिले नाही पाहिजेत. दुधामध्ये ती पेस्ट पूर्ण वितळून गेली पाहिजे. दहा मिनटं चिकनला छान वाफ आलेली आहे आणि आता पाहू शकताय चिकन आपलं गळालेलं आहे, छान शिजलेलं आहे चिकन. आता आता हे थोडंसं आपण हलवून घेऊया, खाली लागू देऊ नये यासाठी आपण हलवून घेणार आहोत. आता हे सगळं चिकन आपण काढून घेणार आहोत आणि त्याच कढईमध्ये आता मी भाजी करणार आहे. त्याच कढईमध्ये आपण थोडंसं एक ते दोन चमचे परत आणि बटर घातलेलं आहे, कारण हे बटर चिकन म्हटलं की बटर त्याच्यामध्ये जास्त घालावंच लागतं. आणि यामध्येच आपण जी आपली टोमॅटो प्युरी केली ती ती आपण यामध्ये परतून घेणार आहोत. टोमॅटो प्युरी छान परतून झाल्यानंतर तेल सुटल्यानंतर आता आपण यामध्ये कोरडे मसाले घालूया. यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. हे ज्यांना तिखट आवडतं त्यांनी यामध्ये वरून तिखट वापरलं तरी चालू शकतं. अर्धा चमचा सुहानाचा मी चिकन मसाला घातलेला आहे यामध्ये आणि यामध्येच आपण अर्धा चमचा किचन किंग मसाला घालणार आहे. हॉटेलसारखी टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा होईना किचन किंग मसाला वापरावा की ज्याने टेस्ट अगदी हॉटेलसारखी येते. आता हे सगळे मसाले अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता आपले मसाले छान भाजलेले आहेत, पाहू शकताय साईडून तेल छान सुटलेलं आहे. तर मगाशी जे आपण प्रीमिक्सचं जे बॅटर बनवलं होतं ते बॅटर आता आपण या भाजीमध्ये घालून घेणार आहोत आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळेला आपण यामध्ये बॅटर ओततो त्यावेळेला आपला हा मसाला घट्ट घट्ट होत जातो. त्या भाजीसाठी आपल्याला किती थिक भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. यामध्ये वरून मी अर्धा ग्लास परत आणि पाणी घातलेलं आहे की खूप जास्त घट्ट होत जाते बशी जशी भाजी ही शिजत जाते तशी. आता चवीनुसार आपण यामध्ये एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. तर यामध्ये मी अगदी चिमटभर साखर घालणार आहे. आपली चव भाजीची अगदी व्यवस्थित लागण्यासाठी बटर चिकन थोडंसं गोडसर असतं का तर हा पंजाबी पदार्थ आहे, त्यासाठी आपण साखर घातलेली आहे. आणि भाजी थोडीशी उकळली आहे की आपण त्यामध्ये जे आपण फ्राय केलेलं चिकन आहे ते आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे चिकन ग्रेव्हीबरोबर एक साधारण पाच ते दहा मिनटं छान शिजून द्यायचं, म्हणजे ग्रेव्ही त्या चिकनमध्ये छान उतरली गेली पाहिजे.
तर यामध्ये मी एक चमचाभर कसुरी मेथी घातलेली आहे. तुम्ही कसुरी मेथीची पावडर जरी वापरली तरी चालू शकते. आता झाकण ठेवून मी छान एक वाफ काढून घेणार आहे चिकनला. पाहू शकता छान चिकनची ग्रेव्ही शिजलेली आहे, साईडून तेल सुटलेलं आहे, छान कट आलेला आहे भाजीला, लालसर असा वरून तवंग पण आलेला आहे. छान भाजी आपली छान शिजलेली आहे. भाजी पूर्ण शिजल्यानंतर आता हे बटर चिकन आहे म्हणून आपल्याला बटर चिकनची टेस्ट येण्यासाठी परत आणि मी वरून अर्धा चमचा वरून आपण बटर घातलेला आहे. हे ऐच्छिक आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला. आपल्या भाजीला क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी, कारण हा पंजाबी पदार्थ नेहमी क्रीमी टेक्स्चरमध्ये असतो, त्यासाठी आपण घरातील जी साय आहे ती छान फेटून घेतलेली आहे आणि ती यामध्ये दोन चमचे घालणार आहोत. यामध्ये तुम्ही अमूलची जी क्रीम मिळते रेडीमेड ती वापरली तरीही चालू शकते, तीही स्वीट आणि एकदम मलाईदार असते, तीही छान लागते. तरी त्याऐवजी मी घरातीलच सगळ्या वस्तू वापरून मी नेहमी भाजी करत असते, त्यामुळं मी घरातीलच जी साय आहे ती फेटून घेतलेली आहे. आणि ज्यावेळेला आपण दुधाची साय वरून घालतो त्यानंतर आपण लगेच गॅस बंद करायचा असतो. आता ही पूर्ण भाजी तयार झाली आहे, त्यासाठी आपण गार्निशिंगसाठी वरून आपण कोथिंबीर घातलेली आहे. किती अगदी झटपट बनणारी इन्स्टंट आपण बटर चिकन तयार केलेलं आहे. आणि हे चिकनची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि खरंच ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. आणि हो, रेसिपी करायला अजिबात विसरू नका. अगदी कमी खर्चामध्ये अगदी सातशे ते आठशे रुपयाची ही रेसिपी तुम्ही घरामध्ये अतिशय सुंदर बनवू शकते. तर काय या संडेला तुम्ही हा संडे ब्रंच म्हणून नक्की बनवा बटर चिकन. परत भेटू अशाच एका तडफदार रेसिपीसह. तो तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त खा. धन्यवाद.